हॅलो साहेब नमस्कार नमस्कार थोडं आहे बिझी आहे का तुला वेळ आहे का वेळ कोण बोलतोय मी रमेश पाटील बोलतो संभाजीनगर बो, बोला बोला काय म्हणलं भाऊ विषय काय माहिती का ते शिवाजीनगरचं पूल आहे ना हा तिथून लोकांना जात पण येत नाही खाली अंडरग्राऊंड नाही लोकांच्या व्यापाराच्या दुकाना वस्ती आल्या आणि तुम्ही काही बोलत नाही साहेब त्यानंतर आहे का ना मूत्राचा प्रॉब्लेम संभाजीनगर मध्ये स्वच्छता करायचे मग त्यानंतर आता हत्तीने गेली म्हणलं तिथं हत्तीने का आपल्या हत्तीन कोणते हत्तीन आधी माधुरी हातीन म्हणून गुजरातला गेली माधुरी माधुरी हातीच नाव ते गुजरातला गे गेली म्हणलं म्हणजे काय काय माहिती आता ते माझं काय म्हणत भाई साहेब तुमच्या माझं काय संबंध माझं काय म्हणणं तुमच्या मुख्यमंत्रीला पाठवून देणार हत्ती म्हणून तिकड कोण बोलत आहे मी रमेश पालदे अरे तुझा तुमचा ना मुख्यमंत्री ना त्यांना हत्ती म्हणून पाठव गुजरात मध्ये नीट बोल कोण बोलताय तू मी लाज वाटते का तुला काय लाज वाटते म्हणजे कशी हा तुझं काय आम्ही सांगायचं मुख्यमंत्र्यांना काय काय विषय पाय पाय तोडून मोकळ करेल भेटायला लाज वाटते का मुख्यमंत्र्याचं नाव काढतो तुला कळलं पाहिजे तू कधी माझ्या हातम्यात धमकी तुझ्या तुझ्या कुठे तू कुठे कोणाला बोलतो रे तू कुठे याद राख अरे तू कुठे तुझ्या कानपट्टे फोडतो मी सांगतो कुठे येतं कानपट्टे का माझे काय कानपट्टे फोडतो माझा गुण करतो मला हात पाय जाग्यावर नाही ठेवणार अरे तुझ्या तुला कुत्र धग मी हा मला मला मारायची हिंमत काय या, या महाराष्ट्रात कोणी